हर. आज परिक्रमेचा 91वा दिवस आणि बुधवारा येथील शिवमंदिरातून आम्ही आज सकाळी निघालो. नर्मदे हर बाबाजी. सूर्यनारायण उगवायच्या तयारीला आणि आम्ही पुढच्या प्रवासासाठी निघण्यासाठी तयार. आज होशंगाबाद, जुनं नाव होशंगाबाद आणि नवीन नाव नर्मदापुरम ह्या ठिकाणी आमचा प्रवास. इकडं चंद्रदेव आणि तिकडं सूर्यदेव येत आहेत. आमचा प्रवास या ठिकाणी सुरू. आज 91वा दिवस. आमच्या आता इथून 11 दिवस या ठिकाणी पोहोचतो असा अंदाज आहे. 11 किंवा आमचा 25 तारखेपर्यंत आम्ही पोहोचू असा अंदाज आमचा आहे. तर दिवस कमी जास्त होतील, बघू काय होतं ते. नर्मदा मैया जशी बुद्धी देईल त्याच्याप्रमाणे आम्ही या ठिकाणी प्रयत्न करतोय. मित्र हो, ही तवा नदी आणि तवा नदीवर असणारा हा पूल आहे. म्हणजे माझ्या पाहण्यामध्ये सगळ्यात मोठा पूल नदीवरचा. ही तवा नदी सगळ्यात मोठी आहे. हे पूर्ण लालसर दिसतंय ते तिचं पात्र आहे. पलीकडे आहे ते दुसरं गाव आहे आणि हा पूल या इथून सुरू झाला. तर असा हा तवा नदीवरचा पूल पार करताना आम्ही आता इथून नर्मदापुरम साधारणतः 12 ते 14 किलोमीटर आहे. आता 1 वाजत आहे. आम्ही चालायला सुरुवात केली. तर असा हा तवा नदीवरचा पूल आम्ही ह्या ठिकाणी पार करत आहोत. पूल एवढा मोठा आहे, साधारण अर्धा किलोमीटरच्या वर असेल एवढा मोठा पूल. आणि ह्या तवा नदीवर हा पूल, सगळे वाहनं वगैरे ह्याच ठिकाणाहून जातात. पूल आम्ही चालताना असा पूल पूर्ण हलत आहे, पूर्ण पूल हलत आहे.
अशा हा नदीवरचा पूल आम्ही पार करताना त्याच्यानंतर नर्मदापुरम, जुनं नाव होशंगाबाद, याकडे जाताना आम्ही आता सुरुवात केलेली आहे चालायला. नर्मदे हर. आज परिक्रमेचा 91व्या दिवशी आम्ही आज जय भोलेनाथ औषधालय, नर्मदा तट, नर्मदापुरम या ठिकाणी आलो. हे सगळे परिक्रमावासियांसाठी हॉल आहे. या ठिकाणी आलो. सकाळी आम्ही लवकर निघालो. त्यावेळेस निघाल्यानंतर वाटेमध्ये बाबई, सुकावाडा, आंचलखेडा, जासलपूर या मार्गे नर्मदापुरम, जुनं नाव होशंगाबाद, या ठिकाणी आम्ही आलो. हा आश्रम आमचे मित्र जे म्हणजे आमच्या पूर्वी आम्ही जी 5 वर्षाखाली परिक्रमा केली त्यामध्ये आमच्यासोबत होते ते आनंद चोकसे हा आश्रम ते चालवतात, त्यांचे सहकारी ते. तर त्यांच्या आश्रमामध्ये त्यांना आम्ही इथं आल्यानंतर फोन केला तर त्यांनी आम्हाला त्यांच्याच आश्रमामध्ये घेऊन आले आणि त्या त्या आश्रमामध्ये आम्ही या ठिकाणी आलो. खाली नर्मदा मैया आहे. नर्मदा मैयाचं स्नान त्या ठिकाणी केलं. संध्याकाळी पूजा वगैरे करून नर्मदा मैयाची पूजा केली आणि या ठिकाणी भोजन प्रसादी आता सध्या बनत आहे. ते भोजन प्रसादीचा त्या ठिकाणी आस्वाद आम्ही घेणार. आणि आजचा आमचा हा परिक्रमेचा 91वा दिवस, ह्या दिवशी आम्ही आज परिक्रमेत ह्या ठिकाणी आमचे मित्र आकाश आनंद चोकसे यांच्या आश्रमामध्ये आज आम्ही घालवला. आज दुपारी आम्हाला जी तवा नदी लागली, मोठीच्या मोठी नदी होती तवा, तर त्या तवा नदीच्या तिथं एक आश्रम होता. त्या आश्रमामध्ये आम्ही दुपारची प्रसादी घेतली. तिथं सगळे मराठी लोकच होते. तर त्या ठिकाणी प्रसादी घेतली आणि प्रसादी घेऊन थोड्या वेळ विश्राम करून आम्ही त्या ठिकाणाहून निघालो. निघाल्यानंतर ऊन होतं वाटामध्ये, थोड्या वेळ थांबत थांबत झाडाखाली असंच या ठिकाणी या आश्रमामध्ये या ठिकाणी आम्ही आलो आणि आमचा आजचा 91व्या दिवसाचा हा आमचा मुक्काम या ठिकाणी आम्ही करत आहोत. नर्मदे हर.